मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून तगडा उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. यासाठी 13 जानेवारी रोजी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कल्याण पूर्व भागातील कोळशेवाडी परिसरात येणार आहेत. पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच कल्याण डोंबिवलीत येणार आहेत. त्यामुळे ठाकरे गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. यासाठी पदाधिकाऱ्यांच्या बैठकींचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीदरम्यान संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, जिल्हा प्रमुख विजय साळवी, शहर प्रमुख शरद पाटील, उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पाटील, माजी महापौर रमेश जाधव, धनंजय बोडारे आणि चंद्रकांत बोडारे उपस्थित होते.
ह्या जिल्ह्यामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब हे प्रथमच येत आहेत. त्याच्यामागचा उद्देश असा आहे की असंवैधानिक सरकार आल्यानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती, वाईट परिस्थिती चाललेली आहे, त्याला खऱ्या अर्थानं त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न कल्याण लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी अगदी जीवाचं रान करून त्याला प्रतिकार करतायत आणि संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतायत. अशा भावनेनं या ठिकाणी कार्य करत असणाऱ्या शिवसैनिकांना त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना पाठबळ मिळावं, त्यांच्यात चांगली एक ऊर्जा निर्माण व्हावी ह्या भावनेनं हा दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांचं स्वतःचं एक मत असं आहे की हा जो मतदारसंघ जो आहे, 2024च्या होऊ घातलेल्या निवडणुका ज्या आहेत, ह्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा उमेदवार ह्या ठिकाणी उभा केला जाईल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचा, आणि तो ह्या ठिकाणचा खासदार असेल, अशा प्रकारची भावना ह्या ठिकाणी त्यांची असल्याकारणानं त्यांनी ह्या ठिकाणी तो दौरा आयोजित केलेला आहे.